आनंद पार्क परिसरामध्ये शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या माध्यमातून नवरात्रोत्सव साजरा होतो. यावर्षी देखील श्री संजय तरे यांच्या पुढाकाराने यावर्षी अतिशय उत्साहाने नवरात्रोत्सव साजरा होतो आहे. काल या ठिकाणी देवीचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे, त्याचप्रमाणे माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, महेश्वरी तरे, माजी नगरसेवक संजय तरे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस रश्मी ठाकरे यांनी तरे कुटुंबियांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि आस्थेने चौकशी केली.
अ, दिघे साहेबांनी नवरात्रोत्सव टेंभी नाक्याला जेव्हा चालू केला आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन माननीय आदरणीय अनंत तरे साहेबांनी हा नवरात्रोत्सव आमच्या आनंद पार्कमध्ये चालू केला आणि मला वाटतं ह्या मंडळाचे संस्थापक तेच होते, अध्यक्ष होते. आता जवळजवळ सदतीसावं वर्ष आहे हे. ते गेल्यानंतर हे चार चौथं वर्ष आहे. तर त्यांच्या पाठून आम्ही ही परंपरा चालू ठेवलेली आहे आणि त्यांच्याप्रमाणे त्यांनी आम्हाला जी शिकवण दिली होती की अ, नवरात्रोत्सव कुठलाही उत्सव करताना धांगाडधिंगा नको, मूळ म्हणजे भक्तीला प्राधान्य द्या, आरती देवीची पूजा व्यवस्थित झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी. आणि त्याच गोष्टी पुढे ठेवून आम्ही आजतागायत हा नवरात्रोत्सव मंडळाचं चालू केलेलं आहे. आणि रात्री किंवा संध्याकाळी भजन मंडळ असतं. तुम्ही आतापर्यंत बघितलात की नवरात्र उत्सव मंडळ म्हणजे एक इव्हेंट झालेला आहे. भक्ती बाजूला राहते आणि भलत्याच गोष्टींना प्राधान्य दिलं जातं. तर आमच्याकडे तसं कुठल्याही प प्रकारचं अ, धांगाडधिंगाणा नसतो. अतिशय साधेपणाने मातेची मूर्ती आणली जाते, तिची दहा दिवस पूजा केली जाते, आरती पूजा सगळं व्यवस्थित केलं जातं. आणि आम्हाला आमच्या आजूबाजूच्या परिसरातले आमच्या आमच्या नवरात्रोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी त्यांचं सहकार्य असतं. आमची महिला आघाडी, आझादनगर अ, महिला आघाडी, श्रीरंग सोसायटी महिला आघाडी, सगळ्यांचं आम्हाला सहकार्य असतं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.